नमस्कार मैत्रिणींनो, Rinku Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी भगरीचे डोसे ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आता यामध्ये मी एक वाटी भरून भगर घेतलेले आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी ही साबुदाणा घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी ही शेंगादाणे घ्यायचे आहे. तर बघ, पाव वाटी शेंगादाणे झालेले आहेत. तर अशा प्रकारे आता हे तिन्ही आपल्याला एकत्र भिजत टाकायचं आहे 4 तासासाठी. आता हे सर्व आपलं भिजून झालेलं आहे. आता ते मी त्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ टाकून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आता हे आपण मिक्सरमधून बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता यामध्ये अजून आपल्याला काही टाकून घ्यायचे आहे भाज्या. चला मैत्रिणींनो, आता हे आपलं बॅटर वाटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण आता काय टाकणार आहे तुम्ही बघा. आता यामध्ये मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि छोटी किसनी ही बारीक घ्यायची आहे. या बारीक किसनीने आपल्याला हा बटाटा सालीसहित किसायचा आहे. बटाटा जर सालीसहित किसला तर डोसे हे अगदी कुरकुरीत होतात. आता आपला हा बटाटा किसून त्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला आता डोसा तव्यावर टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये बटाटा आपल्याला जेवढं पीठ लागतं तेवढं पीठ काढून मगच त्याच बटाटा तेवढ्याच पिठात बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण डोसा टाकून घेऊया, कारण अर्ध्या पिठामध्ये बटाटा टाकून घ्यायचा, कारण पीठ जर शिल्लक राहिलं तर बटाटा हा काळा पडतो आणि पीठ हे खराब होतं. त्यामुळं हा अर्ध्या पिठामध्येच टाकून घ्यायचा आणि अर्धं पीठ उरलं तर ठेवून द्यायचं, नाही तर परत बटाटा टाकून करून घ्यायचं. आता हा डोसा आपण पलटून घेतलेला आहे. आता हा डोसा मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता हा डोसा मी सर्व केलेला आहे आणि अगदी सुंदर असा डोसा झालेला आहे. आणि मी दह्याबरोबर तो खायला दिलेला आहे. दह्याबरोबर डोसा खूप छान लागतो. आता आपला दुसरा डोसा पण रेडी झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हा उपवासाचा डोसा कसा वाटला हे मला नक्की सांगा. धन्यवाद.